मित्रांनो, हे जे मैदान बघताय कोड्याच्या माळातलं, जे कोड्याच्या माळातल्या माळात श्रीनाथ केसरीचं आयोजन चालू आहे, मोठं मैदान 9 नोव्हेंबरचं 2025चं. या मैदानासाठी जे मित्रांनो या एकाच पट्ट्यावरती 4 मैदानांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या चारही मैदानांसाठी एक सगळ्यात मोठं काम म्हणजे मंडप, परत प्रशस्त गॅलरी, त्याचबरोबर ती स्टेज, भलं मोठं स्टेज आहे मित्रांनो. 3 स्टेजचं आयोजन करण्यात आलेलं आहे, 3 ते 4. याचं मित्रांनो सगळं संपूर्ण काम मालगावचे जाधव मंडप यांनी केलेलं आहे. ते आपल्यासोबत आहेत. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आपली जरा ओळख सांगा.
जाधव मंडप मालगाव, जाधव मंडपचे मालक बंडू जाधव,
बरं, प्रॉपर मालगावचे?
प्रॉपर मालगावचं,
बरोबर. हे सगळं स्टेजचं मंडपचं डेकोरेशनचं काम तुमचंच?
सगळं आपल्याकडेच आहे.
सगळं तुमच्याकडं. तर किती स्टेज आता ह्या माळात मारल्यात?
आता इथं 4 स्टेज मारल्यात.
4 स्टेज आहे.
म्हणजे प्रत्येक क्षेत्राचं वेगवेगळं,
बरोबर.
म्हणजे पट्टा पद्धतचं वेगळं, जनरलचं वेगळं, तिथं श्वान पथकचं वेगळं.
ते वेगवेगळं आहे. किती मोठे मोठे स्टेज आहेत काय कसं?
ते जे आता इकडं जनरलसाठी स्टेज आहे तो एक 30 बाय 100 आहे
हां
आणि उंची 10 फूट उंचीचा आहे.
हां.
आणि एकनाथ शिंदे साहेबांसाठी हो स्टेज आहे 15 फूट उंचीचा आहे, ह्यो 30 बाय 40 आहे.
हां. बरोबर.
आणि पट्टा पद्धतसाठी बी तो बी स्टेज 20 बाय 60 आहे.
बरोबर. किती दिवस झालं हे स्टेज आणि गॅलरी वगैरे हे बरंच सगळं काम चालू आहे?
हे आता एक चौथा दिवस झाला चालू आहे
अजून किती दिवस लागतील हे सगळं पूर्ण व्हायला?
आणि एक 4 दिवस लागेल.
4 दिवसात
4 दिवसात पूर्ण कंप्लीट होते.
कंप्लीट पूर्ण होते. तरी तसं बघायला गेलं तर किती आता वर्कर्स तुम्ही म्हणजे कार्यकर्ते मिळून सगळं हे नियोजन घालता?
इथं आता सध्या नाही म्हणलं तर एक 30-40 कार्यकर्ते आहेत सध्या.
40 कार्यकर्ते.
हां,
बरोबर. घालायला पण तेवढाच वेळ आणि काढायला पण.
तेवढाच वेळ लागला.
आणि काय सांगाल या मैदानाबद्दल? हे इतकं मोठं मैदानाचं आज तुम्हाला.
इतकं मोठं मैदान म्हणजे एवढं एवढं मोठं मैदान पहिल्यांदाच व्हायला लागले या भागात.
बरोबर.
म्हणजे दादानीच आता या भागात म्हणजे तिसरं मैदान दादानीच भरलेत.
होय होय.
हां, आणि तिन्ही मैदानाची काम मी आजपासून मीच करत आलोय, मीच केले.
तुम्हीच गेले थारचं पण, ट्रॅक्टरचं पण आणि आज Fortuner.
आज Fortunerचं बी मीच करतो.
बरोबर. आणि काय सांगाल मैदानाबद्दल?
मैदानबद्दल म्हणजे दादांचं नियोजन एक नंबर असते, त्यामुळे काही टेन्शनच राहत.
तुमचा अंदाज काय, किती लोक ह्या माळात येतील?
ह्या माळात नाही म्हटलं तर एक 7-8 हजार लोक, 7-8 हजार <clears throat> lakh लोक इथं थांबूया होती.
हां.
इथं गॅलरीज घालायची आपण नाही म्हटलं तर 3-3.5 हजार म्हणजे फूट.
बरोबर.
हां,
कारण की तुमचं कसं आहे की काम सगळ्यात मोठं काम आहे आणि हे मेन महत्त्वाचं काम आहे.
बरोबर आहे.
धन्यवाद.